नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत एक असा व्यवसाय शेअर करतोय ज्याला गावापासून शहरापर्यंत प्रचंड मागणी आहे आणि तो म्हणजे सिमेंट vita banavnyacha vyavsay. आपण पाहतो तिथे इमारती, कंपाऊंड, रस्ते, घराभोवतीचे बांधकाम, सगळीकडे मजबूत आणि दर्जेदार विटांची गरज असते. त्यामुळे हा व्यवसाय सुरू केल्यावर तुमच्याकडे कायम मागणी राहते. या व्यवसायाची प्रक्रिया सुद्धा अगदी सोपी आहे. सिमेंट, स्पोंडा म्हणजेच क्रशर डस्ट, वाळू आणि पाणी यांचे योग्य प्रमाणात मिश्रण केलं जातं. हे मिक्स मशीनमध्ये जाऊन मोल्डमध्ये टाकलं जातं. मशीनमध्ये हेवी व्हायब्रेशन आणि प्रेशरद्वारे मजबूत विटा तयार होतात. या विटा प्लास्टिक कोटेड प्लेटवर बाहेर येतात आणि वाळल्यानंतर थेट विक्रीसाठी तयार होतात. या व्यवसायाचं खास वैशिष्ट्य म्हणजे दिवसाला दहा ते बारा हजार विटा तयार होतात आणि प्रत्येक विटेमागे अंदाजे एक ते दोन रुपये इतका नफा मिळतो. म्हणजे दररोज दहा हजारपेक्षा जास्त नफा मिळवणं शक्य आहे, तेही एकट्या व्यक्तीने मशीन चालवत. मित्रांनो, यश काही दूर नाही, गरज आहे फक्त एक पाऊल पुढे टाकण्याची. आजच निर्णय घ्या, कारण उद्याचा उद्योजक आजच घडतो. तुमचं स्वप्न पूर्ण करण्याची वेळ आली आहे. फक्त विचार न करता कृती करायची असेल तर एस के इंडस्ट्रीज भिलवाडा राजस्थानशी संपर्क करा. आणि हो, नवीन असाल तर उद्योग मार्गला फॉलो करायला विसरू नका. जय हिंद.